मैत्रांनो, आज आमरस आहे आमच्यात. ही चाकून चिरून घेतलंय. आमच्या दिदीला काय आवडत नाही हे केलेलं,
आमरस, उसाचा रस.
हे केलेलं आवडत नाही हो का. दिदी म्हणत आली आमरस ऊसाचा रस. हे चाकून चिरून घेतले, तिला नाही आवडत हातानं असं चेंगरून केलेलं. तिच्या मावशीच्या घरनं दिलेलं होतं आंबे.
हम्म.
आंबे काय जास्त दिवस राहत नाहीत, खराब व्हायला लागलेले. मग ते वरचे वरचं घेतलं हे करून आणि बाकीचं परवा खाल्लं काय. आणि मग हे केलंय दिलं. इकडं आजी चालली भज्याची तयारी. मग यात केली दोडक्याची भाजी, चपात्या पोळीला लाटून दोडके थोडेच होते शिल्लक, दोनच. त्याचं आपलं सुक्कं टाकलं तव्यात, म्हणलं वायाला जाण्यापेक्षा काहीतरी भाजी होईल. केली दोडक्याची भाजी. आता करायच्यात भजी. कुरडई पापड म्हणसाल तर सकाळीच तळलं होतं, त्यामुळं आता कुरडई पापड काय करायचं नाही. सकाळीच खाल्ल्यावर मग सारखं पण नाही खाऊशी वाटत ना. मग आता फक्त भजी बनवायची.
हम्म.
आजीला आवडत्यात कांद्या भजी, दिदीला आवडत्यात बटाटा भजी.
बटाट्याची.
त्यामुळं कोणाचा मेळ बसवायचा. मग आज दिदीचं नाही करायचं, आजीचं करायचं.
का बरं?
आजीचं करायचंय ग, सोपं आहे जरा आजीचं, तुझ्याला वेळ लागत, आजीच्याला नाही वेळ लागत.
माझ्या वेळच लागतो.
आता वाजल्यात 8, आता करता करता वाजायच्या आम्हाला 9.
मग एक बटाटा चिरायचा आणि त्यातच टाकायचा.
बर तसं बनवूया.
हा.
हो का, एवढीच झाली 2 दोडक्याची भाजी. कवळं दोडकं होतं, चपात्या केल्या तिकडे ठेवल्यात. करायचं आहे आता फक्त मिक्सरमधून आमरस काढायचं.
हम्म. गाय गाय जिरीच खाल्ली बडीशोप म्हणून.
तुला जिरे बडीशेप फरक कळा ना बाई.
अग मला वाटलं ह्याच्यात ठेवली असेल काढून.
आकाशा कुणा कोणाच्यात आहे. दीदीनं आमची इतके काम करते, दीदीला भरपूर काम असतं, त्या मानानं दीदीला मार्क चांगली पडल्यात. तुम्हाला कसं वाटतंय सांगा. 8वीला आहे पण 83% मार्क पडल्यात.
तरी माझ्या जास्त पाहिजे होती का?
तुला जास्त पाहिजे होती, पण तुला घरचं काम असतं ना, शिवला सांभाळायचं असतं, घरातलं बाकीची कामं पण दीदीला करावे लागतात. आम्हाला भरपूर मदत करते. आमच्या शेतकऱ्यात काम भरपूर असतं.
हम्म.
त्यामुळं दीदीला मार्क चांगली पडली, म्हणून दीदीला चांगली मार्क पडलेली, त्याच्यामुळं दीदीला द्यायचंय घड्याळ. मग दीदीला घड्याळ घेतल्यावर दादा रुसाय नको म्हणून दादाला घ्यायचंय ब्रेसलेट.
हम्म.
असं घ्यायची खरेदी करायची.
कवा?
हा, दीदीला आमच्या काम असतं.
अक्षय तृतीयाला.
हा, आणि आमच्या इथं ना एक सांगू का, कुठल्या पाहुण्या रावळ्यांची पोरं राहायला येत नाहीत, कारण आमच्यात असतं काम, घेऊनच येत नाहीत. मग त्यामुळं दीदी काम पण करते, मग दीदीला सगळं घ्यायचं पण. दीदी आम्हाला मदत करते ना, नाही मदत केल्या आम्हाला दोघे सासूनाचा लय जीव निघतो.
हम्म.
आणि आमच्या इथं कोणाला या म्हणलं तर कोणी येत नाही. का येत नाही तर काम त्यांना वाटतं काम करायला होत्या, पण दुसऱ्याच्या पोरांना कोण काम करायला लावेल का?
त्यांना कामाचंच लय वाटतं.
हा, पण आम्हाला असतं आपलं दिवसभर कामच चालू.
हे कवा बारीक करायचं आता?
हे बारीक करायचं ना आता. आजी कांदा कापते, भजी करू, हे बारीक करू, साखर मिसळून ठेवू, चालतंय.
हम्म.
मग जातो बारीक करून आणि मोठ्या मिक्सरच्या भांड्यातून तोवर मी धरते मोबाईल.
चला आता मी बरं, तू व्हिडिओ चालू ठेवते का?
मी आजी बोलतो. हा व्हिडिओ चालूच राहू दे.
धुवून
एकाच ह्याच्यात होईल ना?
आता दिदी चालली आहे आणि इकडं आजीनं आणले वाटून भज्याचं. आता कांदा कापत्यात का कसे साली टाकल्यात खाऊन घरातच. आजी कांदा कापते. आता काही नाही, लगेच बनवायचं आणि लगेच जेवायचं,
होय, धुवून घेऊ का?
हा.
लगेच घ्यायचं बनवून. आता लगेच जेवायचं. काय भांडी ती अशी कंटाळा आलाय आज, सुताकी झाले पण भांडी वगैरे नाही घासली, पुसून काढली नुसती. का तरी झाले ना, आत्ता तर घासलेले जास्त दिवस नाही झाले म्हणून सटीनं पुसून काढली आणि फरशा सगळ्या घासून घेतल्या. हे पण घर सारावलं. रात्री कसं दिसत होतं असं उकारलेलं, आता चांगलं सारवून घेतले. आज आजीनं इथलं घर सारावलं. आणि हे तुम्ही म्हणसाल माश्या आहेत, पण माश्या नाही, हे मुंगळं आहेत.
त्यातलं पाणी घे ना.
सारावल्यामुळं मुंगळं येतात.
कशा?
आणि हो का इथं असं ठेवले, सालीत टाकलेत.
नाही धुतलं.
इथं केलंय रस, आमरस.
तुम्हाला रोज आमच्या व्हिडिओचा आवाज येत नसेल पण आज येईल.
आज दीदी शिकली जरा आमची, आज दीदी शिकली ना आवाज वाढवायला.
आज कस काय? हो.
काय ना मास्टर मधनं.
हां, तिला येत नव्हतं ना, ते जमत नव्हतं, त्यामुळे ती शिकली आहे. तुम्ही म्हणसाल ह्यांना काय पाहुणे रावळे आहेत का नाही, पण भरपूर आहे ती, पण व्हिडिओमध्ये येतच नाही ती. आई आले कधीतरी येत नाही ती त्यांना.
त्यात काही नाही ना मिक्स करायचं पाणी बिनी?
नाही, पाण्याचा रस खाल्ल्यावर मग काय उपयोग आहे, आहे का नाही हो?
हम्म.
आमच्यात एक तर रस नाही आवडत कोणालाच. रस फक्त खायला आजी, पप्पाला नाही आवडत, शिवला नाही आवडत, मला नाही आवडत. पिनी दिदी आणि आजी. दिदीला आम्ही पिनो म्हणतो. पण दिदीची मार्क तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तिला आम्हाला वाटलेलं पास होते का नाही, होते का नाही, पण तिला 83% मार्क पडले. 83% तिच्या मानानं लय लय वाटले आम्हाला. तिच्या पप्पानं तिला सांगितलं होतं 6वीला आणि 5वीला मार्क येत ना, त्यामुळं त्याच्या पप्पानं तिला सांगितलं होतं 80च्या पुढं गेली ना तर तुला काहीतरी मी देईन. पण मग दिलंच नाही. म्हणलं आता अक्षय तृतीयाच्या दिवशी काय करायचं, दिदीला आणायचं घड्याळ आणि दादाला आणायचं ब्रेसलेट. आपण काय लय मोठे का लय मोठं गिफ्ट देण्यासारखं पोरांना, मग आपल्या परिस्थितीच्या मानानं द्यायचं. ती लय वर्ष झालं घड्याळ घड्याळ म्हणते, पण आम्ही तिला आणलंच नव्हतं. पोरांना पण कुठली गोष्ट द्यायची म्हणलं ना, अशी व्हायचं पकवून पकवून द्यायची, म्हणजे त्यांना त्याची किंमत कळते. सगळं जर आपण पटपट दिलं तर त्यांना त्याची किंमतच नाही ना कळणार, म्हणून त्यांना द्यायची. तुम्हाला काय वाटतंय?
हम्म.
तुम्हाला काय वाटतंय, कुठली गोष्ट लगेच दिली पाहिजे का दमान दिली पाहिजे?
नाही, दमाने द्याय पाहिजे, कारण मग ती आशा असते ना त्यांना देऊ म्हणल्या.
हा ना, त्या दिवशी पप्पा म्हणल्यावर लगेच म्हणली पप्पा मग पडलं ना मला 80च्या पुढं मार्क, मग मला घड्याळ पाहिजे म्हणले होते.
पोरांची आशा किती असते.
त्यामुळे अशी असते, पण शिवला सांभाळते, शिव लय त्रास देतो ना, मग ती शिवला सांभाळते. हो का, आता आणलंय ना, नाही का ओतायचं, तेवढाच बस, तेवढाच बस, नको ते काढून ठेव.
थोडंसं पाणी वतायला लागलं तरी. हा.
हो का, मोठं मिक्सरच्या भांड्यात आणलाय, चमच्याने काढून ठेव आणि हे कर, तेवढाच बस. आणि साखर मिक्स करायची आणि थोडा फ्रीजमध्ये ठेवायचा.
कोण दूध टाकतं, कोण तूप टाकतं. आमच्यात एकतर आमरस आवडत नाही, त्यामुळे आम्ही तसलं काय तामजाम करत नाही.
आपल्याला नाही आवडत.
अशी काढून ठेवते.
झाले का नाही हे बारीक?
इथं दोडक्याची भाजी ठेवली, झाले त्याच्यात लगेच बारीक होतं. आणि ते शिवच्या पप्पांना नाही आवडत मिक्सरमधला आमरस, आणि दिदीला हां
अगं चपाती बरं खातच नाही यायचं मम्मी, खरंच थोडस.
थोडंसं पाणी टाकायचं म्हणणं आहे तिचं, कारण दूध टाकलेलं पण आमच्यात कोण खातच नाही.
पण ही तर काय मला टाकूनच नाही द्यायची.
ती जास्त खाण्यापेक्षा साखर टाक ना थोडी त्यात. साखरेचा डब्बा इथं आहे, साखर टाकत्यात. आजीची भजी होत्या, मग जेवण करायचं. आतल्या घरात व्हायच्या मुंग्या आणि इथं आल्यापासून होते हे काय होतंय मुंगळं सगळीकडं काहीतरी मागं लागलं.
मुंगळ बास केलंय, गोड आंबे.
नको जाऊ दे, गोड असला तरी चांगला लागतो ना, असं फिक्का नाही चांगला लागायचा.
हो हो मुंगळा, हो मुंगळा, पखाडी मुंगळा आहे पखाडी. आता मला मम्मीला व्हिडिओ सोडवायला शिकायचं.
मला नाही व्हिडिओ सोडता, एडिट करता काहीच येत नाही.
झाला की बरंच आपल्याला एवढा बाद झाला.
मग इकडं आजी चालली भज्याची तयारी, कांदा कापलाय.
मीठ टाक.
मीठ टाकू आमरसात, मीठ टाकू का
या की पुढं आता इथं नीट कराय घ्यायची.
अगं मला लागतंय.
आमरसात मीठ टाकू? आजीचं डोकं
अशी दीदी करते आजीला आमरसात मीठ टाकू का, तुम्ही सांगा कमेंट करून.
अगं मला भज्याला मीठ लागतंय दादा.
आमरसात मीठ टाकत्यात. ठेव झाकण
हिला कसं खराट होईल ना.
मम्मीच्या पाठीमागे घे.
ह्याच्यात ठेव भरून भांडे. हा ना, तांदळाचं पीठ टाका ना जरा, चांगले होते.
संपलं
नाही दळलं बाई, मला वाटलं असेल म्हणून दुपारी गिरण चालू केली ती बाजरीचं दळण दळलं
नाही असेल ना, असेल थोडस.
बघ बरं माझ्या काय ध्यान.
आणि तांदळाचं दळायचं आठवण नाही. उद्या हे गव्हाचं दळायचं आहे, सुतकामुळं आम्ही काही केलं नव्हतं ना.
आपण ते ह्याला घेतलं होतं ना.
बस लय होत्या
नाही बस की
बघ आहे थोडस.
आहे का?
हे वाटतं थोडंसं, तेवढंच टाका जरा. तांदळाच्या पिठानं भजे चांगले होत्यात कडक कडक.
जाऊ दे आता डबा घासून.
आता उद्या गव्हाचं दळण दळायचं आहे, त्यामुळं हे करायचंय,
ते ठेवू ना मग, लय पसारा झालाय.
अगं आपल्याला करायचं म्हणल्यावर पसारा.
परत दळायचंय. आता बिन पसारायचं कुठलं काय होईल का, इथं दीदीला वाटलं पसारा होईल.
हे का असायचा?
मीठ टाक ना थोडं त्यातलं.
घ्या की पुढं तुम्ही पाणी आणि मीठ संगच घेताना. हे जरा पुढं तिथं बेसन पीठ ठेवून येत आई, बेसन पीठ ठेवून ये ना घरात.
पाणी आहे माझ्या. तो डबा ठेवून ये जा.
ते लय पसारा व्हिडिओमध्ये दाखवायचा, स्वयंपाक करताना पसारा नसतो तर काय असतं मैत्रिणींनो, तुम्हीच सांगा आता. तिला वाटतं नको नको पसारा नको पसारा. मग आज आमच्यात मस्तपैकी चमचमीत बेत आहे आज आमच्यात.
आणि आमच्या
कढई घे ना तर
कशाचा आमरस, चपाती आणि
तेल तापायचं.
आमरस, चपाती, भजी.
चपाती, दोडक्याची भाजी, भजी.
भाजी भाजी.
तुम्ही पण या आमच्यात आमरस चपाती खायला.
आणि ना माझं तर असं होतं ना, ज्यांनी अपेक्षा धरलेली माझ्या पुरीला लय मार्क पडते लय, त्यांनाच त्यांच्याच पुरीला कमी पडली आणि मला जास्त पडली.
असं नसतं म्हणायचं कोणाचं कधी कसं असेल हाय ना ऋषी?
पण ते मला कसं मांडलेले असं कोण.
कोण कसं म्हणेल ह्याचा विचार कधीच करायचा नाही, आपल्याला कसं वाटतं ह्याचा विचार करायचा.
ए
आता तो मागं राहिली तर परत न दुसरी मागं पडणार आहे.
हम्म.
आपण केलं तर आपल्यालाच फायद्याचं आहे ना.
केलं का?
हा, भजी बनवायच्यात भजी तुला आवडतात का?
काय?
नाही.
मग काय आवडतं शिवला? काय आवडतं बघा, शिव काय आवडतं ग?
सांबर.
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 आता सांबर कशावर खायचं ते?
सांबर भात.
आमरस म्हणायचंय का?
सांबर भात.
जाऊन दे त्याला सांबर. वांगे खायचे.
आता शिव गेला होता बाहेर आणि परत आला आतमध्ये.
हा ना, कसं बनवल्यात कांदा भजी.
ही भजी झाल्यात आपली.
हा,
मोबाईल.
त्याला भरलंय मोबाईलचं याड.
त्याला द्यायचा आहे मोबाईल व्हिडिओ झाल्यानंतर ना खेळायला. त्याला आवडतो मोबाईल बघायला.
हा,
दे ना पिलू.
गेम खेळणार का शिव? गेम खेळणार का?
हा, गाणी नाही लावायची आपल्याला, व्हिडिओ काढायचा हा?
गाणी नाही लावायची हा.
मग तुला देते.
असं त्याला समजून सांगायला लागतं जरा.
हा गा, आपला मोठा व्हिडिओ बघ, छोटा नको बघू मग.
व्हिडिओ बघतोय आपला.
जा.
नको तरी आवाज येईल. हो, ही गेम खेळ. कुठे रे गेली आपण गेम?
मग का असला असतो खेळ आमच्यात.
गावली चल. भाऊ कोण जिंकतंय सांगा, मी व्हिडिओ मध्ये दाखवते कोण जिंकतंय.
दादा जिंकतोय का आपण दाखव जा.
पप्पाने गेमच बदलली.
नाही बदलली जा, नाहीतर बस इथंच.
पप्पांना लावून घे दुसरी.
बदलली जेसीबीची.
हा जा, पप्पांना सांग दुसरी लावून घ्या म्हणा मग शिवला.
ती नाही हो की म्हणती. हा, आता हो आली का नाही?
का असा शिव करतो स्वयंपाक करताना त्रास देतो, रानात गेला तर इकडं तिकडं पळतो, काय नाही शिव नुसता त्रासच देतो आमचा.
मग काय, हो का इकडं आपली भजी झाल्यात तयार.
झालं भजी चालल्यात इकडं, तयार नाही झाले अजून, आत्ताशी पहिल्यांदाच केलेत, पहिलाच घाणा केलाय.
पहिला गाणं आहे.
भजी व्हायला वेळच लागत.
किती वाजलेत?
लगेच कशाची होते. आता वाजलेच त्याला 8, 8:30.
8:30 वाजले असतील.
तुम्हाला आमची भजी कशी वाटली खायला या.
कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करत जा, हाय की नाही?
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा,
चला
नवीन कोण असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.
चला सगळ्यांना बाय बाय.
बाय बाय, या भजी खायला.
आणि आजचा मेनू काय आहे सांगितला.
आजचा गोड मेनू आहे.
हा, गोड आणि तिखट पण.
हा.
चला तर सगळ्यांना बाय.
बाय.